नाका येथे घरफोडी झालेले आहे आणि आपल्यासोबत अनिता अनंत जाधव यांच्या घरी घरफोडी झालेले आहे. आपण त्यांच्याशीच बोलूया. काय झालं होतं ताई, तुमच्या घरामध्ये घर फोडून चोरी झालेली आहे. काय काय सामान गेलेलं आहे आणि कसं काय झालं, काय सांगाल?
आम्ही फिरायला गेलो होतो. नंतर तिकडनं आम्ही 11:30 11:45ला आलो. दरवाजा आमचा फोडलेला होता. लगेच पोलिसांना आम्ही कॉल केला. पोलीस आले. पोलिसांचा चालू आहे. कालच्यापासून तपास चालू आहे.
पोलिसांचे तपास चालू आहे.
हा, तपास चालू आहे.
गणेशपुरी पोलीस स्टेशन आलते?
हा.
हां, मग पोलिसांचं काय डॉग वगैरे, कुत्रं वगैरे काय?
हा, डॉग आले होते. पिन काय बोलतात?
Finger print.
हा, ते घेऊन गेले. त्यांचा शोध चालू आहे.
पोलिसांचा शोध चालू आहे.
हा.
म्हणजे गणेशपुरी पोलिसांनी त्यांची जी कारवाई आहे ती कारवाई त्यांची चालू आहे.
चालू ठेवली.
तुमच्याशी साहेब काय बोलले?
आम्ही शोध घेणार.
काय तुम्हाला कोणावर संशय येतो का?
आता संशयच तर काय वाटत नाही. आता बघू त्यांचा चालू आहे.
का तुमच्या घरामध्ये काय सीसी कॅमेरे वगैरे होते का?
होते.
मग काय सीसी कॅमेरे
ते बंद झाले. बंद केले गेले, काय झालं माहित नाही.
मग सीसी फुटेज वगैरे पोलिसांनी नेलेलं आहेत का?
नेलेले आहेत.
ओके. आपल्यासोबत होत्या अनिता जाधव यांच्या घरी रॉबरी झालेली आणि चोरी, त्यांचं सगळं घरातलं सोनं वगैरे काय पैसे असतील, हे पोलिसांचा तपास चालू आहे. आपण बघूया आता गणेशपुरी पोलीस स्टेशन पुढे काय कारवाई करतोय. धन्यवाद. अंबाडी नाका येथे राकेश अनिता अनंत जाधव याच्या घरी रात्री घरफोडी झालेली आहे आणि गणेशपुरी पोलीस स्टेशनवाले येऊन गेलेले आहेत. त्यांची जी कारवाई आहे ती चालू आहे. पुढची जे कारवाई आहे ते करत आहेत. आणि असं असताना डिपार्टमेंटचे फॉरेस्टची डिपार्टमेंट त्यांचे फिंगर वगैरे, फोटो वगैरे हे चालू आहे. आपण बघू शकता, फॉरेन्सिक लॅबवाले आलेले आहेत आणि राकेश याच्या घरी जी चोरी झालेली आहे हे आपण पाहू शकता. घरफोडी ही मोठी झालेली आहे आणि फॉरेन्सिकवाले त्यांचं फिंगरप्रिंट वगैरे जे काय आहे ते आपण पाहू शकता. त्यांचं फिंगरप्रिंट घेणं, फोटो घेणं हे चालू आहे. आता गणेशपुरी पोलीस स्टेशन पुढची कारवाई काय करते आपण पाहू शकतो. धन्यवाद.